कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रात्रीपासून अतिमुसळधार पाऊस पडत आहे. जिल्ह्यातील नद्यांनीही धोका पातळी ओलांडलेली असल्याने पूरस्थिती निर्माण झालेली आहे. महाड तालुक्यातील नदी नाले वाहू लागले आहेत. महाड शहराच्या सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली असताना महाड शहरात दस्तुरी नाका, मच्छी मार्केट व इतर सखल भागात पाणी शिरलेलं आहे. महाड नगरपालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे महाड शहराच्या मच्छी मार्केटमध्ये पाणी शिरायला लागल्याने व्यापारी दुकानदार आपल्या दुकानातील सामान बाहेर काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. जर का पावसाचा जोर कायम राहिला तर महाड शहरात मोठ्या प्रमाणावरती पाणी भरू शकते असे महाडकर नागरिक बोलत आहेत.